कैसा हो, देश का नेता कैसा हो, भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहब तुम आगे बढ़ो. संजय गायकवाडचं करायचं काय? संजय गायकवाडचं करायचं काय? संजय गायकवाडचं करायचं काय? भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं.
या रामखोर संजयाचं करायचं काय? जो ओबीसी की बात करेगा, उठ ओबीसी जागा हो. अरे आरक्षण आमच्या
यांच्या प्रतिमेला जोडे मारून
खाली मुंडका वर पाय. भुजबळ साहब कैसा हो, भुजबळ साहब कैसा हो. नाही कुणाच्या बापाचं.
गायकवाडचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
गायकवाडचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय गायकवाड मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय गायकवाड मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय गायकवाड मुर्दाबाद.
या संजय गायकवाडचं करायचं काय?
खाली मुंडका वर, खाली मुंडका वर पाय.
देश का नेता कैसा हो?
की राजीनामा द्यायला पाहिजे भुजबळ साहेबांनी, सत्तेतून बाहेर पडलं पाहिजे. परंतु त्या मूर्खाला शिक्षण तर कमीच आहे, अक्कल पण कमी दिसते. तुमच्या नेत्याने घ्यावा ना भुजबळ साहेबांचा मंत्रिपदाचा राजीनामा, मंत्रिमंडळ काढा भुजबळ साहेबांचा. बन असेल तर काढून टाका. गद्दारी केलेली हे शिंदे सरकारमधले आमदार लोक ते आम्हाला शिकतरी आहे का? एकीकडे मुख्यमंत्री साहेबांनी ओबीसीच्या पाठी खंजीर खुपसला गडगडीत आणि दुसरीकडे त्यांच्या आमदारांना पुढे करून भुजबळ साहेबांवरती अपशब्द वापरायला लावताय, धमक्या द्यायला लावताय. यानंतर जर कोणत्याही आमदारांनी सत्तेतल्या भुजबळ साहेबांबद्दल जर चुकीचे शब्द वापरले तर आज आम्ही ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करतोय. पुढच्या वेळेस त्यांच्या घरात घुसून आम्ही निदर्शने करतोय.
भुजबळ साहेब जैसा हो,
अरे देश का नेता कैसा हो,
भुजबळ साहेब जैसा हो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
या संजय गायकवाडचं करायचं काय? या संजय गायकवाडचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद. संजय गायकवाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चटका लागला
आज देशामध्ये खरं जर पाहिलं तर सगळं काही असंवैधानिक चालू आहे. संविधानिकरित्या जे काही व्हायला पाहिजे ते बिलकुल होऊ लागलं नाही. आणि आरक्षणाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर एकोणीसशे नव्वद चौऱ्याण्णव नंतर कुठंतरी ओबीसी लोकांना थोड्याफार प्रमाणात सवलती मिळायला लागलेल्या होत्या. त्याच्या आधी चाळीस वर्ष हा मराठा समाज आमच्या ओबीसीच्या सर्व सवलतीचा उपभोग होत घेत होता.
संजय गायकवाड बोला, कालचं आपलं आंदोलन.
संजय गांधी किंवा इतर कोणी, हा संजय गायकवाड किंवा इतर कोणीही आमचे नेते जे आदरणीय नेते भुजबळ साहेब यांच्या विषयी जर अपसरले तर ते आम्ही सहन करणार नाही.
संजय गायकवाड आमदार त्यांनी काढून
आम माननीय भुजबळ साहेब कोण्या एकाच जातीसाठी काम करू लागले नाही तर तीनशे पंचाहत्तर ओबीसी समाज, ओबीसी भटके विमुक्त आदिवासी यांच्यासाठी काम करू लागलेलं आहे. त्यांची उंची खरं जर पाहिलं तर काळाच्या मानानं आभाळा इतकी आहे का की ते फुले शाहू आंबेडकरी विचारावर समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्यायासाठी आणि सर्वांच्या व्यापक राठोड.
सर्वांना माहिती असेल की आरक्षणाचा विषय सुरू असताना काल हरामखोर आमदार संजय गायकवाड यांनी एक चुकीचा शब्द भुजबळ साहेबांबद्दल वापरलं. अधिकार, हक्क मांडण्याचा अधिकार सगळ्यांना असताना एक भाषा एक व्यवस्थित वापरली गेली पाहिजे, परंतु त्या संजय गायकवाडनी भुजबळ साहेबांबद्दल चुकीचा शब्द वापरताना आमच्या समस्त ओबीसी बांधवांचा भावना दुखवलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्या संजय गायकवाडचा निषेध करतो आणि त्याला एक सूचना किंवा इशारा देतोय. तुला तर एकतर अक्कल कमी दिसते, तुझं शिक्षण पण कमी दिसतंय. तू म्हणतोय एकीकडं की भुजबळ साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांना हाकलून दिलं गेलं पाहिजे. अरे मूर्खा, एकोणीसशे पंच्याण्णवला भुजबळ साहेबांनी मंत्री त्या मुख्यमंत्रीपदाला लाथ मारली, झिडकारलं ओबीसींच्या आरक्षणासाठी, मंडल आयोग लागू करण्यासाठी, आणि तू हे काय मंत्रीपद घेऊन बसलाय? मंत्रीपद तर भुजबळ साहेबांनी सांगितलंय की मला मंत्रिमंडळातून काढून टाका, माझा राजीनामा घ्या, आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यायला भुजबळ साहेब तयार आहेत.
सर, गायकवाडच्या विरोधात काही एफ I R वगैरे तुम्ही दाखल करणार आहात का?
नक्कीच करणार या ठिकाणी. आम्ही कोणत्याही प्रकारच्या धमक्यांना ते धमक्या देतोय काही लोकांना आमच्या, आम्ही फोन करतोय त्याला, तर त्याच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाहीये. तुझ्यात जर खरी हिंमत असेल तर ते पन्नास ठोके घेतल्यामुळे तुला जे पोलीस प्रोटेक्शन घ्यावं लागले ना, ते पोलीस प्रोटेक्शन बाजूला कर म्हणावं, मग तुला दाखवतो म्हणा आम्ही काय असतो.
हेच वक्तव्य परवाच्या दिवशी पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत पण केलं.
हो, पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांना पण आमच्या या ठिकाणी इशारा आहे की ओबीसींच्या भावना दुखावतील असा तुम्ही काही वक्तव्य वगैरे करू नका. त्या पश्चिम मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के ओबीसी समाज आहे. दोन हजार चोवीसला डिपॉझिट जप्त होऊन जाईल. मागच्या वेळेसच तुम्ही कसे तरी निवडून आलेला आहे भुजबळ साहेबांचा.
भुजबळ साहेबांच्या नादी लागू नको म्हणावं. हा, सगळ्यांच्या कुंडल्या आम्हाला माहिती आहे, कोण कुठून कुठपर्यंत आलेलं आहे. त्या भानगडीत आम्हाला जाऊ लागून नका देऊ.
सर, आज जोडे मारलंय तुम्ही, पुढचा आंदोलनाचा काय तीव्र इशारा राहील?
याच्यानंतर सत्ताधारी सत्ताधा सरकारमधील जर कोणत्या आमदारांनी भुजबळ साहेबांबद्दल जर चुकीचं वक्तव्य केलं तर त्याचा घरी जाऊन जोडे मारू आम्ही आता.
हे संजय शिरसाट सत्ताधारीच आहेत.
त्यांना इशारा दिलाय ना आता आम्ही संजय गायकवाड बरोबर त्यांना सुद्धा हा इशारा आहे की भुजबळ साहेबांबद्दल बोलताना सरकारमध्ये असताना भाषा नीट वापरा.
सर, आपलं नाव? सर, आपलं नाव?
आणि तुमच्या शिंदे साहेबांना सांगा ना, ज्यांनी की पाठीत खंजीर खुपसलाय ओबीसींच्या, तुमचा अधिकार आहे तो मुख्यमंत्र्यांचा भुजबळ साहेबांना मंत्रिपदावर ठेवायचं का नाही, राजीनामा घ्यायचा का नाही. तुम्ही कशाला प्रेस समोर येऊन सांगताय? तुमच्यात तेवढा हिंमत आणि तेवढा दम आहे तर भुजबळ साहेबांना काढून दाखवा ना मंत्रिमंडळातून.
सर, आपलं नाव?
मनोज गोडके, जिल्हाध्यक्ष, महात्मा फुले समता परिषद.